मित्रांनो, कातरघाटाव या ठिकाणी एक भव्य असं विठ्ठल केसरी पर्व दोन हे मैदान मित्रांनो पार पडलं आहे आणि या मैदानामध्ये आपल्या सर्वांची आवडती लाडकी जोडी दशम हिंद केसरी बकासुर आणि पंचम हिंद केसरी सर्जा या जोडीने मित्रांनो प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. भैया आपल्या बरोबर. भैया नमस्कार.
नमस्कार.
भैया, काय सांगाल आजचा आनंद?
आनंद खूप आहे.
हा. आज अं, तुमच्या पण मनातील जोडी आणि प्रेक्षकांच्या पण मनातील जोडी पळाली आणि प्रथम क्रमांक पटकावला, काय सांगाल?
आनंद खूप आहे. प्रथम क्रमांक पटकावला म्हणजे आज अं, सगळ्या टॉपच्याच गाड्या होत्या, त्यामुळं त्यात प्रथम क्रमांक होणं म्हणजे आमचंच भाग्य म्हणावं लागलं.
हा. हा. आता फायनलला जर बघायला गेलं तर अं, शंभू चिमणे असेल, करोंडेकरांचा चिक्या, शिरसोडीकरांची रायफल, हे जबरदस्त टॉपच्या गाड्या आपल्यावर खेळतात.
नाही, सगळेच टॉपचेच नंदी आहेत, सगळे आपलेच नंदी आहेत.
हा. हा.
त्यामुळे काय आज माझा सर्जन जर एक नंबर केला असेल आणि दुसऱ्याने कमी केला असेल तरी शेवट माझेच आहे.
हा. हा.
त्यामुळे काय हारजीत एक नंबर दोन नंबर चालायचं.
हा.
आमचं काय एक नंबर दोन नंबरचं गणित नव्हतं.
हा.
आम्हाला फक्त सेमी पास झाल्यावर फक्त गुलाल मिळाला ह्यात आम्ही समाधानी होतो.
भैया, कुठेतरी आज अं, सकाळी नियोजन झाल्यानंतर गट असं वाटत होतं की बाबा आज एक नंबर करेल.
हा, आपल्या मनात तर एक नंबरचं नव्हतं, आमच्या डोक्यात गणित होतं आम्हाला गुलाल मिळावा फक्त, हा विषय आमच्या डोक्यात होता.
हा. हा हा. बरोबर. आणि
सर्जाने आज आम्हाला एकच नंबर करून दिला.
त्याचबरोबर भैया, आता आज अं, सर्जा आपला दोन फेर खांदा बदलून पळाला, उजवीनं तसं त्याला जबरदस्त स्पीड लागला आज.
नाही, उजवीनं त्याचा शहाणा पळ आहे.
हा.
आम्ही खांदा पलटून मारतो अं, असल्यावर, अं, म्हणजे मैदानात आल्यावर काय अडचण आली तर बाहेरनं पळत नाही आपलं, त्यामुळे जेव्हा वाटेल तेव्हा आम्ही खांदा पलटी करतो.
हम्म.
दोन्ही खांदे तो चांगलाच पळतो.
आतून दोन्ही वेळेस स्पीड लावतो तसं तो.
हो
आता बकासूर अं, डाव्या खांद्यानं दोन्ही साईडनं म्हणजे पब्लिकनं दोन्ही साईडनं पळणार, बकासूर बद्दल काय सांगा?
हो, बकासूर बी चांगला पळतो डावी खांदी.
हम्म.
आणि ह्या दोघांच्या गाडीला पहिल्यापासून ज्या ज्या जोट्यात आले त्या स्पीड चांगलंच लागतं.
त्याचबरोबर अं, छोट्या ड्रायव्हर छोट्या ड्रायव्हर प्रत्येक वेळेस हा.
छोट्या ड्रायव्हर असतो, छोट्या ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग तर टॉपच आहे, काय विषय नाहीये त्या छोट्या ड्रायव्हरचा, त्यामुळं काय विषय घेतो बघा.
हा. कुठेतरी भैया म्हणजे ईर्षीनं आणि जिद्दीनं करून देणार किंवा गाडी पळवणारा ड्रायव्हर म्हणजे छोट्या ड्रायव्हरकडे बघितलं जातं.
छोट्याला मी म्हणलं होतं सीमेला तू काय उभा राहू नको बाबा, मी तुला खांद्यावर घेऊन येतो, पण तू उभा राहू नको.
हा. हा. हा, हा. हा, हा.
म्हणून त्याला आम्ही फायनलला आपल्या खांद्यावर घेऊन गेलो. चलो, कारण
हा, हा. आणि कुठेतरी भैया सकाळी पण छोट्या ड्रायव्हर तुम्हाला म्हणले होते की आज भैया काळजी करू नका, आज एक नंबर तुम्हाला करूनच देणार.
नाही, सगळीच जण आहेत मुलं पाठी माझ्या बरोबर उभे असतात. मला एवढं तरी म्हणतात की आम्ही आहे, तुम्ही काही काळजी करू नका.
भैया, बराच आता पडता काळ पण सर्जानं बघितला, व सर्जाचे चाहते असतील किंवा तुमच्या बरोबर असणारी तुमची पूर्ण टीम असेल, कधीच हार मानली नाही किंवा दुःख व्यक्त केले नाही. कायम शंभू असेल, तुम्ही असेल म्हणत राहिला की एक दिवस आपला पण येणार.
नाही येणारच ना शेवट. आता आपण कष्ट करतोय म्हणजे फळ मिळणार, त्यात आपलं कष्ट हे प्रामाणिक आहेत.
हा बरोबर.
आपले काही कष्ट असे म्हणजे आपण नुसतं बोलण्यापुरते नाहीये, आपले कष्ट प्रामाणिकच आहे.
हा हा
त्यामुळं कष्ट तर त्याचं फळ तर शंभर टक्के मिळणार. जो कोणी प्रामाणिक कष्ट करतो, मीच नाही दुसरं कोणी असू द्या, त्याचे जे प्रामाणिक कष्ट करतो त्याला फळ मिळणार.
बरोबर. भैया, कुठेतरी आज तुमचं प्रामाणिकपणा आणि तुमचं कार्य कुठेतरी कामाला आलं आणि सर्जानं पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं की तो पंचम केसरी आणि वेगाचा शेवट म्हणून का समजलं जातं त्यानं अजून सिद्ध करून दाखवलं आणि तुमचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर केलेलं आहे. तुम्हाला सर्जाला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
आभार.